Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
भीती अशी वाटते की संधी मिळेल की नाही बोलण्याची.
अरे बापरे, विरोधकांच्यासाठीच होतंय.
लँग्वेजवर माझा कंट्रोल किंवा मी जेव्हा मराठीमध्ये बोलते तर बोलते, बोलतो, बोलती हे जे माझ्या <laughs> ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स आणि एरर आहे ते आता पण वाटते.
भीती वाटते आता, भीती वाटते.
स्वर्गीय आबासाहेबांची माझी नकळत तुलना होते.
भीती वाटते.
हम्म, अगदी थोडक्यात.
अ, भीती अशी वाटते की संधी मिळेल की नाही बोलण्याची.
अरे बापरे, विरोधकांच्यासाठीच होतंय.
नाही, म्हणजे कसं असतं, आता आम्ही दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आता मेजॉरिटी आहोत, त्याच्यामुळे आमचे सदस्य पण खूप आहेत, त्यामुळे त्या सदस्यांपैकी आम्हाला बोलण्याची संधी मिळेल का ती असते. आणि जे बोलतोय त्याचा उपयोग आपल्या मतदारसंघामध्ये व्हा- हो- होणं गरजेचं असतं, त्याच्यामुळे त्या अपेक्षा सुद्धा असतात, तर ती भीती एक थोडीशी मनामध्ये असते.
मला जास्त भीती वाटत नाही कोणत्याही प्रकारची, पण आता माझा लँग्वेजवर माझा कंट्रोल किंवा मी जेव्हा मराठीमध्ये बोलते तर बोलते, बोलतो, बोलती हे जे माझ्या <laughs> ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स आणि एरर आहे ते आता पण वाटते.
भीती वाटते आता, भीती वाटते.
कारण या अधिवेशनच्या आधी आता काय माझ्या आसपासचे लोक मेल जेंडरचे आहे आणि माझ्यासोबत ती मराठीमध्ये बोलते आणि जेव्हा ते बोलते ते तो तो असं वापर करताय आणि मी पण तो तो असं वापर करायचं. <laughs> नंतर माझ्या एक कलिगने मला सांगितलं, तुम्ही फिमेल आहे म्हणून तुम्ही ते सांगा, मी केले, मी आले, मी आलो नाही, असं वो आदमी जैसा मत बोलतो. <laughs> तर तेव्हा मला कळलं. तर आता पण ते सोय आहे माझ्यासाठी, माझ्याकडे की बा तो बोललं तर मी चुकून जेव्हा तो तो बोललं तर ते रेक्टिफाय करते. जेव्हा मी मराठीमध्ये बोलते तर भीती आहे माझ्याकडे की बाबा काही चुकून बोलले. आणि काय आहे, जेव्हा मी टेक्निकल काही लँग्वेजचा वापर करते तेव्हा ते मला इंग्लिश किंवा हिंदीमध्ये ते माझ्या माइंडमध्ये आहे, नंतर ते ट्रान्सलेट करायचं आहे आणि जे ट्रान्सलेशनचे जे ट्रान्झिशन पिरियड असते ना ते खूप जास्त असते. जेव्हा मी सभागृहात बोलते त्याच्यानंतर मी माझा व्हिडिओ कधी कधी एक तास दोन तास वाचतच मतलब बघतच नाही. मला माहीत आहे काहीतरी गडबड झालाय, पण ते स्वतःच भीती आहे मला.
सुरुवातीला त्या म्हटल्या की भीती नाही वाटत आणि नंतर त्यांनी खूप सारी भीती सांगितली आहे.
नाही, फक्त लँग्वेजची
अच्छा, पण मग आता या अधिवेशनात अधिक वाटायला लागली आहे का आता मराठी हिंदी असं वाद झाल्यामुळे?
नाही, असं नाही आहे.
नाही ना?
मराठी हिंदीच्या वादमध्ये ते भीती आहे म्हण नाही, पण ते लँग्वेजवर कंट्रोल नाही आहे त्याची भीती आहे.
अच्छा बाबा,
आणि फक्त बोलण्याच्या वेळी हा वाचत, जेव्हा मी वाचत तेव्हा मला पूर्ण मराठीमध्ये काय लिहिलं आहे, काय रिपोर्ट आली आहे किंवा काय त्यांच्या बोलण्याचा उद्देश आहे ते पूर्ण मला समज मला समजत आहे.
हा
पण बोलण्याच्या वेळी पण ते पण मला माहीत आहे, एक दोन अधिवेशन झालं की एक दोन वर्ष झालं आपण पब्लिकचं कम्युनिकेशन स्टार्ट केलं तर ते नक्कीच आपण तेवर ते पूर्ण कंट्रोल करून घेणार.
आताही उत्तमच बोलताय की बाबासाहेब.
स्वर्गीय आबासाहेबांची माझी नकळत तुलना होते.
हम्म.
मनामध्ये भीती याची असते की आपल्याकडून कदापिही त्या सभागृहामध्ये असंविधानिक शब्द जाता कामा नये. स्वर्गीय गणपतराव देशमुखांनी ज्या पद्धतीने सभागृह चालवलं ती गरिमा आपल्याकडून जपली गेली पाहिजे, ह्याची एक आदरयुक्त मतदारसंघातल्या मतदारांची जी भावना आहे त्याची भीती असते, इतरां इतर कशाची नाही.
बरं.